नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जेव्हा जवळचेच लोक त्रास देतात, अपमान करतात, त्यांच्यासोबत कसे वागावे हे कळत नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. पहिली म्हणजे शांत राहा, लगेच प्रतिक्रिया देऊ नका. रागाने उत्तर दिलं तर त्रास वाढतो. आधी स्वतःला सावरून मग बोला. दुसरी म्हणजे स्पष्ट पण सौम्य शब्दात बोला. तुमच्या या बोलण्यामुळे मला वाईट वाटतं असं स्वतःच्या भावनाबद्दल बोला. आरोप कधीही करू नका. तिसरी म्हणजे मर्यादा ठरवा, म्हणजेच बाउंड्रीज ठेवा. सगळं सहन करणं गरजेचं नसतं. काय चालेल आणि काय नाही हे तुम्ही ठरवत जा. चौथी म्हणजे प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण देत बसत जाऊ नका. जे समजूनच घेणार नाहीत त्यांना कितीही सांगितलं तरी त्यांना काही फरक पडत नाही. पाचवी म्हणजे स्वतःची किंमत ओळखा. आपण चांगले आहोत हे दुसऱ्यांच्या वागणुकीवर अवलंबून नाही. सहावी म्हणजे गरज असेल तर अंतर ठेवा. मानसिक शांततेसाठी थोडं दूर राहणं चुकीचं नाही. सातवी म्हणजे विश्वासू व्यक्तीशी बोला. आपल्या भावना दाबून ठेवू नका. कोणाशी तरी नक्की शेअर करा. आठवी म्हणजे स्वतःची काळजी घ्या. ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात त्या करा. प्रार्थना, वाचन, चालणं, कोणतेही छंद असू शकतात. या गोष्टी केल्याने आपलं मन शांत होतं. नववी म्हणजे प्रत्येक वेळी समजून घ्यायची जबाबदारी तुमचीच नसते. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला कधीही विसरू नका. दहावी म्हणजे अपराधीपणाची भावना टाळा. तुम्ही नाही म्हणलात म्हणून तुम्ही वाईट होत नाहीत हे कायम लक्षात ठेवा. 11वी म्हणजे स्वतःला कमी लेखू नका. कुणी वारंवार टोमणे, तुलना किंवा अपमान करत असेल तर तो त्याचा स्वभाव आहे, तुमची कमतरता नाही, हे देखील आठवणीत ठेवा. 12वी म्हणजे वाद जिंकण्यापेक्षा शांतता निवडा. कधीकधी गप्प राहणं हे हार मानणं नसतं, तर स्वतःला वाचवणं असतं. 13वी म्हणजे अपेक्षा कमी ठेवा. जवळचे लोक बदलतीलच अशी अपेक्षा ठेवल्यास जास्त दुःख होतं. 14वी म्हणजे मी असाच, मी अशीच आहे हे स्वीकारा. स्वतःला बदलण्यापेक्षा स्वतःला समजून घ्या. खूप जास्त मानसिक त्रास होत असेल तर काउन्सिलर किंवा तज्ज्ञाशी बोलणं कमजोरी नाही आणि त्यात लाज देखील वाटू देऊ नका. 16वी म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वतःला काय दुखावतंय, काय चालत नाही हे स्वतःला स्पष्ट असू द्या. सर्व गोष्टी स्वतःला स्पष्ट करा, तेव्हाच आपण समोरच्याशी लढू शकतो. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.